Ulcerative Colitis म्हणजे नेमकं काय? Ulcerative Colitis म्हणजे आपल्या लहान आतडे किंवा मोठे आतडे यांच्यामध्ये जखमा होणं किंवा सूज येणं आणि त्या संदर्भाची लक्षणं जाणवणं म्हणजेच Ulcerative Colitis. हा आपल्या पचनतंत्राशी म्हणजेच डायजेस्टिव्ह सिस्टीमशी निगडीत असणारा एक दीर्घकालीन म्हणजे क्रोनिक डिसीज आहे, आजार आहे. Ulcerative Colitis हा एक इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज म्हणजे I B D किंवा इन्फ्लेमेटरी बॉवेल सिंड्रोम नावाचा आजार आहे की ज्याच्यामध्ये लहान आतडं किंवा मोठ्या आतड्यांमध्ये सूज निर्माण होते, जखमा निर्माण होतात की ज्याच्यामुळे पेशंटला वारंवार मलविसर्जनास जावं लागतं आणि शौचास रक्त बाहेर पडतं. या आजाराचं नेमकं कारण काय? आयुर्वेदानुसार पित्तदोषाचा झालेला प्रकोप आणि शरीरात वाढलेला आम म्हणजेच अनडायजेस्टेड टॉक्सिन्स याच्यामुळे हा आजार होतो. मानसिक तणाव, अनियमित जेवणाची वेळ, अतिरिक्त प्रमाणात जर चहाचे सेवन केलं किंवा कॉफी जर घेतली किंवा मद्याचं प्रमाण जर अतिरिक्त प्रमाणात असेल, काही बायकांमध्ये मिश्री लावण्याचं प्रमाण असतं, सातत्यानं तिखट, तेलकट, मसालेदार किंवा रासायनिक पदार्थांचं सेवन जर केलं तर हा आजार होतो. झोप जर पुरेशी घेत नसाल किंवा सतत अँटीबायोटिकचा वापर किंवा पेनकिलर घेतले तर आतड्यांमध्ये सूज निर्माण होते किंवा त्या ठिकाणी जखमा निर्माण होतात आणि Ulcerative Colitis सारखा आजार निर्माण करायला आपणच कारणीभूत ठरतो.